सो नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि डेली ब्लॉगमध्ये. सो आज मी स्पेशली बनवणार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पावसाळा सुरू आहे, तर मी आज कांदा भजी आणि एक बटाटा म्हणजे कांदा प्लस बटाटा भजी बनवणार आहे. Because खूप दिवसापासून तुम्ही माझे डेली ब्लॉग्स बघताय, त्याच्यामध्ये मी सकाळी जे काही जेवण बनवते, पूर्ण दिवसाचा दिनक्रम सगळं काही पाहताय. सो म्हटलं आज तुम्हाला एक रेसिपी शेअर करावी. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही रेसिपी पाहणार आहात. कांदा भजी बनवताना तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला कांदे स्वच्छ व्यवस्थित पहिल्यांदा धुवून कापून घ्यावे लागतात. सो मी सगळं सामान घेऊन ठेवलेलं आहे जे मला कांदा भजीसाठी लागणार आहे. कांदा, त्याच्यानंतर बटाटा, त्याच्यानंतर चण्याचं पीठ, त्यानंतर लाल मसाला, त्यानंतर मीठ, मिक्स करण्यासाठी थोडंसं पाणी. ॲक्च्युली कांदा भजी करताना पाण्याची गरज नसते because कांद्याला पाणी सुटतो. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्याला थोडासा टेस्ट येण्यासाठी, आणि मी आंबटपणा मला आवडतो यायला, त्याच्यामुळे मी दोन फक्त आहे ना कोकम घेतलेले आहेत. आता हे सगळं तुम्हाला मी सांगितलं, आता मी झाल्यानंतर तुम्हाला दाखवेलच. सो माझा व्हिडिओ नक्की पुढेपर्यंत पहा. सो बघू शकता तुम्ही, मी कांदा आहे व्यवस्थित चिरून घेतलाय आणि चिरल्यानंतर थोडंसं त्याला आहे ना चुरगळलंय, कारण का ते बारीक बारीक व्हावं लागतं. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकले आणि कोकम पण टाकले आणि थोडीशी धना पावडर टाकले, जेणेकरून त्याला मस्तपैकी अशी चव येईल. तर आता मी याच्यामध्ये आमचं गावचं जे लाल तिखट आहे ते लाल तिखट मिक्स करणार आहे. आपल्याला जेवढं तिखट हवंय त्या हिशोबातच तिखट टाकायचं, नाहीतर स्पायसी होतात. पण स्पेशली पावसामध्ये थोडं स्पायसी खाणं चांगलं असतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला तळण्यासाठी याच्यामध्ये चण्याचं पीठ मिक्स करायचं आहे. आपण आपल्या हिशोबाने चण्याचं पीठ घेऊ शकता जेवढं आपल्याला पाहिजे. सो मी मला जेवढं हवंय तेवढं मी घेतले. आणि बाजूला मी बटाट्याचे काप सुद्धा करून ठेवलेले आहेत, जेणेकरून मला थोडे बटाट्याचे काप सुद्धा करायचे आहेत म्हणून. आणि हे थोडं मी मिक्स करून त्याच्यामध्ये मीठ पण मिक्स करणार आहे. सो अशा प्रकारे माझं पीठ तर रेडी झालेलं आहे, म्हणजे जे मला आता तया तळायचं आहे ते रेडी झालेलं आहे. सो इथून पुढे माझे भजी रेडी झाल्यानंतर तेही तुम्हाला मी दाखवीलच. सो कमेंट करून सांगा माझा ब्लॉग कसा वाटतोय. माझं पीठ तर रेडी झालेलं आहे. हे भजीचं पीठ आहे. मी थोडासा वेळ ठेवणार आहे, त्याला पाणी पण सुटेल आणि ते मॅरिनेट होतं थोडंसं, मग त्याला मसाला सगळा व्यवस्थित लागतो. आणि हे बटाट्याचे काप आहेत, सो त्या त्याला पण मी मीठ मसाला सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत. आणि हे तळणीसाठी तेल सगळं रेडी आहे. फक्त एक मी पाच मिनटं थांबणार आहे आणि पाच मिनिटानंतर भजी बनवणार आहे.
तर पाठीमागे माझे भजी तयार होत आहेत, दिसत आहेत तुम्हाला तिकडे पाठीमागे बघा. आणि थोडे भजी माझे रेडी झालेले आहेत. एक भजी आणि म्हणजे कांदा भजी आणि बटाटा भजी असे दोन्ही मिक्स मी बनवते. थोड्या थोड्या वेळानंतर मंद आचेवरती शिजवायचे असतात. सो मी आत्ता भजी तळून घेते आणि तुम्हालाही दाखवते. आणि रेसिपी ही तुम्हाला सुरुवातीलाच सांगितली आहे, टेस्ट कशी होती ही थोड्या वेळात कळेल. माझी कढई छोटी आहे, गावची आईने दिलेली. सो याच्यामध्ये मी आता पाच भजी ठेवलेले आहेत तळायला, छोटे छोटे. आणि हे आपलं पीठ अजून आहे बाकी, हे सुद्धा बाकी आहेत बटाट्याचे. आणि इकडे काही भजी माझे रेडी झालेले आहेत. सो अशा प्रकारे माझे पूर्ण भजी रेडी झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच. आता मला चव आली खायची. कोणतीही रेसिपी बनवताना ते खायला खूप जास्त मजा येते. खास करून कोकणात आम्ही ना वडे बनवताना आधीच वडे खातो आणि नंतर जेवताना खूप कमी खातो, असं सगळ्यांचं असतं. आधी बनत असतं तेव्हा इतकी इच्छा होते खायची. सो मी पण खाऊन घेतले, टेस्ट उत्तम आहे, तरी तुम्हाला नंतर सांगेलच. तर माझे कांदा भजी आणि बटाटा भजी दोन्ही पण रेडी झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे पावसामध्ये भजी खायला सगळ्यांना जास्त आवडतात, त्यातल्या त्यात सगळ्यांना बाहेरचे आवडतात, पण मला घरचे भजी खूप जास्त आवडतात, म्हणून मी घरीच रेसिपी ट्राय केली, सगळेजण करतात. सो मी भजी माझे बनवून झालेले आहेत, मी आता जेवायला बसते आणि खूप मस्त झाले because मी बनवता बनवताच खाल्ले होते. सो माझा हा कांदा भजी आणि बटाटा भजी हा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंट करून सांगा कसा वाटला. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन तुमचं ऑन ठेवा because me daily vlog बनवते. सो शेअर करा रेसिपी आणि भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. खायला या.